Oh, yeah. yes.

चा वापर न करता शॉर्ट कीज चा वापर करून ती कम्प्युटर चालवते मोबाईलचा वापर करून ही मुलगी ऑनलाइन व्यवहार सुद्धा करते नमस्कार माझं नाव संगीता पवार मी इथे कंप्युटर शिकवते आणि माझं बेसिक कंप्युटर एम एस सी आय टी आय टी आय केलं मी आपलं गव्हर्नमेंटच्या कॉलेजला इथे आमच्या कंप्युटरमध्ये जॉज नॉर्मचा सॉफ्टवेअर असतं जॉज जॉब एक्सेस विथ स्पीच आपण कुठलीही की प्रेस केली का त्याद्वारे आपल्याला आवाज येतो जसं आपण एखादं नाव टाईप केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला आवाज येईल आवाजाच्या सहाय्याने आम्हाला कळतं तसेच मराठीसाठी पण आम्ही एक सॉफ्टवेअर आहे एन व्ही डी ए नॉन व्हिज्युअल डिस्प्ले एक्सेसेबल हे, हे दोन सॉफ्टवेअर आम्हाला उपयोगी पडतात आम्ही माऊस यूज न करतात शॉर्टकट क्यूजने सगळं कम्प्युटरवरती काम करतो मी मायक्रोसॉफ्ट एम एस टी मध्ये मायक्रोसॉफ्ट बर्ड एक्सेल पॉवर पॉइंट आणि बेसिक टॅली आणि जॉज इन्स्ट सॉफ्टवेअर इन्स्टॉलिंग वगैरे हो ते सगळं ते मोबाईल मध्ये असल्यामुळे मोबाईलच्या सेटिंग मध्ये गेल्यावर सेटिंग मध्ये गेल्यानंतर आपल्याला एक्सेसिबिलिटी मध्ये गेल्यानंतर टॉकबॅक ऑफ असतं टॉकबॅक ऑन केला तर त्याच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण लक्षात येतं गुगल पे फोन पे टेलिग्राम व्हॉट्सअप युट्यूब आम्ही कुठल्याही ईमेल जीमेल सगळं काही सर्चिंग काम करू शकतो हो चुका होतात आणि एक ऑप्शन असतं ना ग्रामर चेकमध्ये आपल्याला लक्षात येतं आपल्या काय चुका झाल्या वगैरे जसं नॉर्मल साठी लिहिलेलं असतं की जर चूक झाली तर रेड येतो आणि करेक्ट असेल तर ग्रीन साईन येते तसं आम्हाला एरर एरर दाखवतो म्हणजे डायरेक्ट म्हणते एरर सहकार्य आम्ही शाळेत होतो ज्यावेळेस मी आयटायला होते त्यावेळेस मॅडम शिकायला होते आम्हाला आणि एक सारिखा मॅडम होत्या त्या पण आम्हाला शिकवायच्या कम्प्युटर आणि कम्प्युटरचा कीबोर्ड असल्यामुळे एफ आणि जे वरती डॉट असतो एफ आणि जे वर डॉट ना ते लगेच आपल्या बोटांची रचना लक्षात येऊन जाते आपल्याला सराव आणि एस डी एफ सगळं लक्षात येऊन जातो की कुठली कुठली की कुठे आहे वगैरे हे आपल्याला बेसिक नॉलेज शाळेतच शिकवलं जातं शाळेपासूनच आम्हाला कम्प्युटर हाच सब्जेक्ट आहे मी पहिली ते दहा पहिली ते पाचवी तारामाती बाप्मा ह्या शाळेत शिकले त्याच्यानंतर सव्वी ते दहावी देवाच्या आनंदी पुणे ह्या शाळेत शिकले आणि नंतर अकरावी ते बी ए पर्यंत राजीव गांधी महाविद्यालय करमाड आणि त्याच्यानंतर मी आय टी आय कोर्स केला आपलं कोपा कोर्स केला को, कोपा कोर्स केला इथे आपल्या आय टी आय कॉलेजला गवर्नमेंटच्या तिथे आम्हाला दानवे मॅडम शिकवायला होत्या कम्प्युटर काय बनण्याची मी, मी एक्झाम ची तयारी करते सर मी एमपीएससी वगैरे तयारी करते बँकिंग बँकिंगची पण तयारी करते आपल्याला शंभर टक्के दिसत नाही वन हंड्रेड पर्सेंट मी शंभर टक्के आमदार सर ते सैन्सने वगैरे लक्षात येते ना आ, मी एक मला ऑफिसर व्हायचंय सर बँकेमध्ये आपण बँक म्हणजे तिथे सॉफ्टवेअर वगैरे दिलं जात आम्हाला प्रत्येक ठिकाणी तर आणि त्याचं आम्हाला प्रशिक्षण पण दिलं जात बँकिंग मध्ये काम करायला आवडतं क्लर्क व्हायला आवडतं क्लर्क आधी क्लर्क नंतर ऑफिस आहे संगीता प्रभाकर पवार